समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती उचलतात, काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. हे विश्व पण सर्वांसाठी मात्र सारखेच आहे. फक्त त्यातून तुम्ही काय घेता आहे ते खूप जास्त महत्त्वाचे आहे. तर या समुद्रासारखेच आपण सुद्धा आपण काय घेतो आहे या विश्वातून, चांगले कर्म, चांगल्या माणसांची सोबत, चांगले गुण, चांगले संस्कार आणि एक चांगली आपल्या आयुष्याला एक चांगलं वळण मात्र हे नक्कीच द्यावं. कोण काय करते आहे यापेक्षा आपण काय करतो आहे आपल्या आयुष्यामध्ये जास्त महत्त्वाचं आहे. प्रत्येकाला प्रत्येकाचं दैनंदिन जीवन हे मात्र ठरवून दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीने आपण वागत असतो, आपले चांगले कर्म करत असतो. म्हणून आपण सुद्धा प्रत्येक दिवस आनंदाने जगा आणि मात्र चांगले कर्म करा, जेणेकरून आपल्याला जर कोणी म्हटलं की तुझ्यावर सुद्धा तीच वेळ येईल तर आपल्याला त्या दिवसाचं कधीही खंत वाटायला नको किंवा दुःख वाटायला नको. त्याच पद्धतीने सुंदर अशी तयार झालेली होती. नंतर सकाळी छान अशी देवपूजा वगैरे केली आणि केंद्रात गेली, कारण गुरुवार होता आणि साडेदहाची आरती सुद्धा. तर देवपूजा वगैरे झाली, केंद्रातून आली आणि लगेच आहो सुद्धा तयार झालेले होते आणि आहो आणि मी आम्ही दुपारी जेवण करायला म्हणजे बाहेर पडलो, कारण फिक्स नव्हतं की जायचं आहे की नाही. पण मग आहो म्हटले का चल आता थोडीशी झोप वगैरे सुद्धा झालेली आहे, म्हणून आम्ही बाहेर पडलो. आणि हा ड्रेस आहोंनी मला बर्थडे गिफ्ट केलेला होता आणि तोच मी आज घातलेला होता. याचा कलर सुद्धा तितका छान आहे. आणि आता तुम्हाला पुढे लास्टमध्ये मी जे काही फोटोज वगैरे ॲड केलेले आहे त्यातून सुद्धा दिसेलच की किती सुंदर असा दिसत होता. आणि आहोंनी घेतलेला होता म्हटला आणि आहोंचा आवडीचा सुद्धा कलर आणि फेवरेट सुद्धा, तर छान दिसत होता हा ड्रेस सुद्धा. तर याच पद्धतीने आम्ही बाहेर पडलो आणि आज आम्हाला साधना मिसळला जायचं होतं. तर इथं हे जवळच आहे आमच्या घराजवळ, पण आम्ही इथे कधी मिसळ वगैरे खायला आलेलो नाही. मागे एक वेळेस आलेलो होतो तर बऱ्यापैकी गर्दी होती, म्हणून आज मात्र थोडं दुपारीच आलेलो होतो एक दीडच्या दरम्यानमध्ये, जेणेकरून थोडीशी शांतता होती आणि निवांत वाटत होतं. सकाळी आलो ना तर खूप जास्त गर्दी असते. हे पार्क जे आहे छोट्या बेबींचं, ह्या छोट्या बेबींसाठी ॲक्टिव्हिटीज वगैरे आहे या सुद्धा दुपारपर्यंत चालूच असतात आणि तिथे सुद्धा छोटे छोटे बाळ जे आहे ते खेळत होते. नंतर इथे सुद्धा आम्ही आलो आणि आता बघा बऱ्यापैकी गर्दी म्हणण्या इतकं गर्दी नव्हती, पण थोडेफार जी काही गर्दी होती आणि निवांत असं वातावरण होतं, छान वाटतं असं एकांतामध्ये कधीतरी गेलो आणि बाहेर जेवण केलं तर. एनी टाइम तर आपल्याकडे वेळ नसतो किंवा सुट्टीचा दिवस जरी असला तरी आपल्याकडे वेळ नसतो, कारण यांना सुद्धा बरीचशी कामे असतात आणि आपल्याला सुद्धा घरातली कामे असतात त्याच्यामुळे. आणि बघा इतकं वातावरण सुद्धा छान आहे, डेकोरेट वगैरे केलेलं आहे, म्हणून अशा छान अशा फिलिंग्स येतात जेवण करताना सुद्धा भारी वाटतं, छान आनंदामध्ये आपण जेवण करतो. आणि मिसळपावच आम्ही ऑर्डर केलेली होती, कारण आता आम्ही नाशिकमध्ये राहतोय म्हटल्यानंतर नाशिकची जी काही फेमस डिश आहे डिश आहे ना तीच आम्ही जास्त करून खात असतो. आणि नाशिकमध्ये आपण राहतोय आणि मिसळपाव नाही खाल्ला तर मग काहीच अर्थ नाहीये, कारण इथे जर तुम्ही मिसळपाव खाल्ली तर खूप छान आणि टेस्टी मिसळपाव आमच्या नाशिकची आहे. पण इथली मिसळ मला शक्यतो बाकीच्या मिसळपेक्षा कमी वाटली, कारण मला जास्त आवडली नाही, कारण ती काळ्या मसाल्याची होती. असं आहो सांगत होते का इथे काळ्या मसाल्याची मिसळ बनते.
म्हणून ती मला तरी शक्यतो एवढी आवडलेली नाही. पण तुम्ही आधी या आधी जर इथे गेला असाल तर तुम्हाला सुद्धा कदाचित आवडली असेल, कारण प्रत्येकाच्या आवडीनिवडी मात्र वेगळ्या असतात. सो आम्ही जिलेबी, पापड, मिसळ हे सर्व काही एका प्लेटमध्ये मिळत असते ते मागवून घेतलं. नंतर हा बाहेरचा व्ह्यू आहे. इकडनं बाहेरून आलो आणि हात धुण्यासाठी बेसिंग नव्हे तर इथे म्हणजे जे काही बांबू वगैरे आहे ते ठेवलेले आहे, जे की आपण पाणी तापवण्यासाठी ठेवतो. थोडंसं मराठी कल्चरचं एक कल्चर दिलेलं आहे, जेणेकरून फोटोशूटसाठी सुद्धा बरेचसे लोक इथे येत असतात. छोटे छोटे झुले होते ते सुद्धा बघून घेतले. नंतर इथे साईडला आलो, बघा छान असं पार्क आहे, खूप मोठं म्हणजे एरिया वगैरे खूप मोठा आहे, त्याच्यामुळे त्यांना सर्व काही डेकोरेट सुद्धा करता येते. नंतर इथूनच पार्किंगकडे जात होतो आणि आहो बोलले चला आपण पान वगैरे खाऊ. चॉकलेट पान वगैरे तर मला आवडत नाही, तर मी माझ्यासाठी एक नॉर्मल अस्मंतारा पान घेतलेलं होतं आणि आहोंसाठी मात्र चॉकलेट पान घेतलेलं होतं. जर इथे बघितलं तर पानांचे खूप जास्त प्रकार आहे. आपल्या गावाकडे किंवा आपण एखाद्या शॉपमध्ये जातो तर नॉर्मली पान असतं म्हणजे अस्मंतारा किंवा चेरीवालं. पण इथे तुम्ही बघितलं तर बघा इतके सारे प्रकार पानांचे होते आणि आहोंनी त्यासाठी चॉकलेट पान घेतलेलं होतं आणि माझ्यासाठी नॉर्मल अस्मंतारा, कारण मला चॉकलेट जास्त आवडत नाही म्हणून मी तर नाहीच म्हणत होती. पण कधी कधी असं चालतं, जर आपण बाहेर गेलो तर तिथल्या प्रत्येक वस्तू, प्रत्येक ॲक्टिव्हिटी मात्र खेळून बघायच्या किंवा प्रत्येक वस्तू खाऊन बघायच्या, जेणेकरून आपल्याला सुद्धा बाहेर जगण्याचा किंवा बाहेर राहण्याचा अनुभव येत असतो. तर इथे छान छान पान वगैरे खाऊन झाले. नंतर त्याच्या शेजारी एक झुला वगैरे होता. तर बघा छान होते ना पान, दोघेही पान मस्त होते, अगदी छोटे छोटे त्यांनी दिलेले होते. पण बाहेर काय होतं ना, थोड्या या वस्तू कॉस्टली मिळत असतात आपल्या नेहमीच्या रुटीनपेक्षा, पण कधीतरी चालतं. त्याच्यानंतर शेजारीच असा छान झुला होता, तिथे झुल्यावर बसले. दिवसभरामध्ये छान असं वाटतं, कधीतरी निवांत वेळ आपण घालवत असतो. एनी टाइम तर आपण आपलं घर आणि आपलं जे काही आहे घर सेवा याच्यामध्येच माझे पूर्ण दिवस निघून जातात. छान असे घरी आलो, थोडासा आराम वगैरे केला आहोत नंतर आणि नंतर चहा वगैरे घेतला आणि संध्याकाळी आम्हाला मॉलला जायचं होतं, कारण मागे सप्ताह सुद्धा होता आणि बऱ्याच दिवसांमध्ये बाहेरच पडणं झालेलं नाही आणि माझी जे काही ग्रोसरी शॉपिंग होती ती सुद्धा थांबलेली होती आणि काही वस्तू सुद्धा घ्यायच्या होत्या, म्हणून म्हटलं चला मॉलला जाऊ, जेणेकरून दोघंही वस्तू दोघंही आपल्या ज्या काही आहे त्या होतील. पण संध्याकाळीच पडलेलं होतं म्हणून तिकडनं यायला सुद्धा बराचसा उशीर होणार होता. पण बघू आता जे काही जेवणाचं असेल ते नंतर ठरणारच होतं की संध्याकाळच्या जेवणाचं काय करायचं. नंतर इथे सुद्धा सहाला बाहेर पडलो आणि आता थंडीचं वातावरण असल्यामुळे ना थोडा लवकरच जे काही अंधार पडतो. इथे सुद्धा पार्किंगसाठी काहीतरी वीस पंचवीस रुपये असे घेतले जातात. नंतर पार्किंग तिकीट मिळते आणि पार्किंगला गाडी लावली म्हणजे आपल्याला सुद्धा टेन्शन नसतं. मॉल खूप जास्त मोठा आहे, जेणेकरून एकच शॉप फिरलं जातं, एक किंवा दोन, बाकी जास्त काही फिरले जात नाही. तिथे सुद्धा वॉच वगैरे बघितल्या. नंतर जेंट्स लेडीज असे दोघंही सेक्शन होते, तिथे कपडे वगैरे बघितले. नंतर ग्रोसरी शॉपिंग जी काही बाकी होती छोटी मोठी घ्यायची होती ती घेतली.
आहोंसाठी आहोंसाठी टिफिन घ्यायचा होता कारण तो खूप जास्त गरजेचा होता आणि ऑलरेडी आहोंकडे एक आहे, पण त्याला फायबरचं थोडं झाकण वगैरे असल्यामुळे मला नको वाटतो तो देण्यासाठी, म्हणून हा इथे छान असा टिफिन मिळाला, तो सुद्धा घेऊन घेतला. नंतर पुन्हा ग्राउंड फ्लोअरवरून वरती गेलो लिफ्टमध्ये, कारण डी आय वायमध्ये सुद्धा जायचं होतं. डी आय वायमध्ये जाऊन झालं, तिथे सुद्धा एक दोन वस्तू परचेस केल्या. नंतर लास्टमध्ये इथे सुद्धा इथेच आम्हाला नऊ साडेनऊ होऊन गेलेले होते, म्हणून लास्टमध्ये बघा आता बऱ्यापैकी गर्दी खूप कमी झालेली होती, कारण लोकसुद्धा आता निघत होते आणि मॉल मात्र अकरा साडे अकरापर्यंत सुरू असतो. म्हणून इथे आम्ही दोघंही आता जेवण करण्याचाच प्लॅन करून घेतला का आलेलो आहेत आणि बराचसा उशीर झालाय, तर म्हटलं चला आता काही पारायण सुद्धा नाहीये, संकल्प सुद्धा नाहीये, म्हटल्यावर आपण बाहेर खाऊ शकतो. तर त्याच पद्धतीने आहोन मी इथे आहोंचा आहोंसाठी आहोंनी इथे मागवला होता आणि मी सुद्धा माझ्यासाठी मेंदू वडे घेतलेले होते. तर ज्या काही दोघी गोष्टी होत्या ना, दोघांची टेस्ट अगदी छान होती. आहोंचा उत्तप्पा सुद्धा मस्त होता, टेस्टी होता आणि माझ्यासाठी मागवलेले मेंदू वडे तर आहोंना खूप जास्त आवडले, कारण ते तितकेच क्रिस्पी होते आणि आता गर्दी कमी असल्यामुळे छान त्यांनी मस्त गरमागरम दिलेले होते आणि गरम असल्यामुळे छान क्रिस्पी आणि टेस्टी लागत होते. यांच्याकडचं सांबार तर खूप जास्त छान लागत असतं. आणि मॉलमध्ये काय होतं ना, बऱ्यापैकी लोक शॉपिंग करण्यासाठी येतात, तर ते सुद्धा जेवण करून जातात. तर याच पद्धतीने बऱ्यापैकी गर्दी मॉलमध्ये असते आणि कधीतरी आपण बाहेरचं खात असतो म्हटल्यावर आज बर्थडे होता म्हणून पूर्ण दिवस तर आमचा बाहेरच गेला. नंतर आहोंच्या फ्रेंडनी एक आईस्क्रीम दिलेलं होतं, म्हणजे माझा बर्थडे होता त्यासाठी आईस्क्रीम पाठवलेलं होतं फ्रीमध्ये, ते सुद्धा आम्ही इथे खात होतो. किटकॅट क्रशवालं एक आईस्क्रीम होतं आणि छान आणि टेस्टी लागत होतं. तर एक दादांनी दिलं होतं यांना, का वहिनींचा बर्थडे आहे तर घे. आणि मग लास्टमध्ये छान असा स्वीट खाऊन आम्ही आमच्या दिवसाचा शेवट केला. सो तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. जे जे काही फोटोज काढले ते सुद्धा पुढे ॲड केलेले आहे. केक वगैरे मी कट केलेला नाही आहे, कारण मी केक कापत नाही. सुरुवातीला आहोंनी सकाळी सकाळी छान अशी फुलं आणलेले होते आणि मला फ्लावर्स गिफ्ट केले. नंतर ड्रेस आणि मेंदू वडे, नंतर उत्तप्पा वगैरे, आईस्क्रीम खाऊन दिवसभरात मिसळ खाऊन असं छान असा दिवस आम्ही आमचा स्पेंड केला. माऊलीने नाही सांगितलं आहे किंवा केंद्रात सुद्धा नाही सांगितलं आहे, म्हणून केक वगैरे कट न करता आपण पोट भरून छान जेवण करायचं, जेणेकरून आपला दिवस आनंद जाईल. आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.